मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हारला आता श्यामलीचा कॉल येतो. तेव्हा श्यामली म्हणते की तुम्ही मल्हार कामतच बोलताय ना? तेव्हा आता मल्हार म्हणतो हो मीच बोलतोय. तेवढ्यातच मोनिका देखील आता तेथे येते. तर आता स्वरा आहे का, स्वराबद्दल काहीतरी सांगतायत का, मग फोन स्पीकरवर टाक बरं असं मोनिका मल्हारला म्हणते. मल्हार आता ठीक आहे असं म्हणतो. तर तो त्याने फोनवर स्पीकरवर टाकल्यानंतर मोनिकाला लगेच समजतं की हा तर श्यामलीचा आवाज आहे. मल्हार म्हणतो बोला, तुम्ही काय सांगणार होतात मला स्वराबद्दल? त्यावेळी आता जर तुम्हाला स्वराबद्दल माहिती हवी असेल, ती एकदम सेफ ठिकाणी आहे, तुम्ही काळजी करू नका, पण त्याचे चार्जेस तुम्हाला लागतील, तेव्हा मी हवे ते तेवढे पैसे तुम्हाला द्यायला तयार आहे असं आता मल्हार म्हणतो. पण तुम्हाला भेटायचं कुठे? त्यावेळी आता सिटी हॉस्पिटलच्या मागे येऊन भेटा असं आता श्यामली म्हणते आणि ही खबर पोलिसांना वगैरे देऊ नका. मल्हार म्हणतो पण तुम्ही माझ्या घरी येऊ शकताय ना? तेव्हा ती म्हणते मला कोणत्याच लफड्यात पडायचं नाही, त्यामुळे मी घरी येऊ शकत नाही असं म्हणून आता ती एक तासाच्या आत तेथे मल्हारला येऊन भेटायला सांगते आणि फोन ठेवते. तेव्हा मोनिकाला आता श्यामलीचा खूप राग येतो. तर आता पिहू मनातल्या मनात विचार करते की स्वरा कुणाला कुठेही भेटणार नाही, कारण स्वरा तर इथेच कुठेतरी लपून बसली आहे. I hope Swara ही ठीक असेल आणि कुणी तिला पाहणार नाही असं म्हणून पिहू आता विचार करतच तेथून जाते. त्यानंतर मोनिका आता मनातल्या मनात विचार करते की ही श्यामली मला डबल क्रॉस करते का, आता मल्हारशी तुझी भेट होऊ शकत नाही, डायरेक्ट देवाघरीच भेट होणार असं म्हणून आता ती खूपच चिडते. दुसरीकडे आता मोनिकाची जी माणसं असतात किडनॅप करून ठेवलेल्या वैदेहीजवळ येत तिला एक वडापाव खायला देतात. ती म्हणते की नको, तुमच्या मोनिका मॅडमने सांगितलंय ना मला मारायचं, मग त्यांना मारू द्यात, कारण तसंही माझा आता काही उपयोग हो नाही. तेव्हा आता वडापावचा जो कागद असतो त्या पेपरवर आता वैदेहीचीच बातमी असते की मल्हारने अजूनही माघार घेतलेली नाही आहे, कारण मल्हारला असं वाटतंय की वैदेही जिवंत आहे आणि ती नक्कीच येईल. आता ही सर्व बातमी वाचून झाल्यानंतर वैदेहीच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा ती म्हणते की मल्हार तर अजूनही आशा लावून बसलाय की माझी वैदेही येणार. त्यावेळी आता वैदेही विचार करत असते, वैदेही तुला जिवंत राहावंच लागेल तुझ्या दादासाठी, स्वरासाठी आणि मल्हारसाठी तरी. तेव्हा वैदेही आता पटकन वडापाव मागते आणि तो खाऊ लागते. तिला खूपच भूक लागलेली असते. त्यानंतर एक वडापाव तिचा खाऊन होतो. तेव्हा तिच्या हातातून तो पेपर घेत चुरगाळून तो मोनिकाचा माणूस फेकून देतो. त्यावेळी ती म्हणते भाऊ अजून एक वडापाव मिळेल का, कारण खूप भूक लागली आहे. मग आता तो दुसरा माणूस म्हणतो की दे रे तुला ती भाऊ म्हणाली. तेव्हा आता लगेच तो दुसरा वडापाव वैदेहीला देतो. तेव्हा वैदेही तो पण पटकन खाऊन घेते. इकडे आता स्वरा ही सगुणाला सगळं काही सांगत असते की जर मनू काकूच्या ताब्यात मी सापडले असते तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता, मला जिवंत ठेवलंच नसतं. त्यावेळी आता सगुणा म्हणते तू काळजी करू नको, तू आता सगुणा आजीकडे आली आहे ना, तुला इथे कसलाही धोका नाही. त्यावेळी आता स्वरा म्हणते, मला याचं टेन्शनच नाही, मला कुणी काही करेल, पण माझी आई जिवंत असताना मनुका काकूने तिला डांबून ठेवलं, किडनॅप करून ठेवलं आणि ती जिवंत आहे हे अजूनही कुणाला माहीत नाही. याच गोष्टीचं मला टेन्शन आले. आणि उलट मनुका काकूचे आईबाबा मनुका काकूलाच मदत करताय, बाबांना अजून तर काहीच माहीत नाही, त्याचंच मला टेन्शन आले. त्यावेळी आता सगुणा तिचे डोळे पुसते आणि म्हणते, अजिबात तू रडू नकोस, आपण ना तुझ्या मनुका काकूची पोलिसांमध्ये कंप्लेंटच देऊया, म्हणजे पोलीस मनुका काकूला एकदम सरळ करतील, असं म्हणून ती स्वराला पाणी प्यायला देते. तेव्हा स्वराला आठवतं, मोनिका बोलली होती की जर स्वरा तू तोंड उघडलं तर तुझी वैदेही जिवंत राहणार नाही. त्यावेळी स्वरा आता सर्व सत्य सांगते की मनुका काकूने मला धमकी दिली आहे, जर तू तोंड उघडलं तर मग तुझ्या आईला मी अजिबात जिवंत सोडणार नाही. त्यावेळी सगुणा म्हणते, मग आपण असंच गप्प राहायचं का? त्यावेळी आता स्वरा म्हणते, नाही, गप्प राहायचं नाही, परंतु मनुका काकू कशी आहे ना ते अगोदर आपण घरातील सर्वांना जाऊन सांगायचं, तिने जे काही कारस्थान केले, माझी आई जिवंत असल्याचं सत्य देखील सांगायचं. त्यावेळी आता लगेच ती बाहेर जायला निघते. त्यावेळी सगुणा म्हणते, ते सगळं राहू देत, आपण जाऊयात, पण अगोदर तू आंघोळ कर, 2 तांबे अंगावर घे, तू कधी काय खाल्ले काय माहीत, तोपर्यंत मी तुझ्यासाठी काहीतरी खायलासुद्धा बनवते, तुझ्या अंगात अशक्तपणा आहे. त्यावेळी आता स्वरा म्हणते, माझी चिंता तू सोडून दे आई, अगं पण माझ्या आईने काही खाल्लं आहे की नाही काय माहीत. आता स्वरा म्हणते, काहीही झालं तरी मला तिकडे जायला हवं हे बरोबर आहे. तू मी जे सिक्रेट आता पिहूला सांगितलंय ना ती ते कुणाला कळूसुद्धा देणार नाही आहे सगुणा आजी. तेव्हा सगुणा आता ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे आता मोनिका खूप टेन्शनमध्ये असते, कारण श्यामलाने तिला डबल क्रॉस केलेलं असतं. त्यावेळी आता मोनिका सारखी सारखी श्यामलाला कॉल करते, परंतु श्यामला आता म्हणते की तुमचा फोन आणि तुमचा नंबर मी डिलीट करून टाकणार आहे, मला आता दुसऱ्या लॉटरीकडे जायचं आहे असं म्हणून ती आता मोनिकाचा कॉल रिसीव्ह करणं टाळते. मनातल्या मनात म्हणते, आता तुम्ही माझ्या काहीच कामाच्या नाहीत. आता श्यामलाचा मोनिकाला खूप राग आलेला असतो, तिला काय करावं सुचत नाही. दुसरीकडे विक्रम हा घरी असतो, इला देखील त्याच्यासोबतच असते. त्यावेळी आता विक्रमचा माणूस एक तेथे येतो. विक्रम लगेच त्याला स्वराचा फोटो दाखवत म्हणतो की ही मुलगी 12 तासाच्या आत माझ्याकडे जिवंत पाहिजे आणि तिला काहीच करायचं नाही, फक्त किडनॅप करून मला माझ्या ताब्यात पाहिजे ती मुलगी. तेव्हा मागच्या वेळी याच मुलीला तुम्ही मारायला सांगितलं होतं ना, असं आता विक्रमला तो विचारतो. तेव्हा विक्रम म्हणतो, मारायला नाही, किडनॅप करायला सांगितलं होतं, कारण हिच्याकडे खूप मोठं सिक्रेट आहे आपलं. तेव्हा ठीक आहे असं तो माणूस म्हणतो. तेवढ्यातच त्याला मोनिकाचा कॉल येतो, तो जरा बाजूला फोनवर बोलायला जातो. तेव्हा विक्रम विचारतो, काय झालं आता मोनिका? तेव्हा ती म्हणते, डॅड अरे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, कारण इथे जी श्यामला आहे ना श्यामला, तिने मल्हारला भेटायला बोलवलं आहे. मी तिला धमकी दिली तर तिने लगेच मल्हारलाच आता भेटायला बोलवलं मला डबल क्रॉस करून ती आता सिटी हॉस्पिटलच्या पाठीमागे मल्हारला भेटून त्याच्याकडून पैसे मागणार आहे. त्यावेळी आता विक्रम म्हणतो, मग असं मल्हारला भेटून ती काय सांगणार? तेव्हा आता स्वरा तर तिच्या हातातून पळाली आहे, परंतु स्वरा ही वैदेही आणि तुमची मुलगी आहे हे जर सत्य तिने सांगितलं मोठा प्रॉब्लेम होईल डॅड, आता काय करायचं असं ती त्यालाच विचारते. त्यावेळी आता ही बाई पैशांसाठी खूप हपापली आहे विक्रम असं म्हणतो आणि काय करायचं पुढे असं मोनिकाला विचारतो. तेव्हा सिटी हॉस्पिटलमध्ये तिथे पोहोचण्याच्या ती अगोदर आणि मल्हारला भेटण्या अगोदर, सत्य सांगण्या अगोदर तू तुझ्या माणसांना सांग की तिचा गेम करून टाक, तिला संपवून टाक असं आता मोनिका विक्रमला म्हणते. विक्रम म्हणतो, बरं ठीक आहे, काय करायचं ते मी बघतो, पण किती वेळात ती मल्हारला भेटणार आहे? 1 तासाच्या आत ती भेटणार असल्याचं मोनिका सांगते. विक्रम म्हणतो, तू काळजी करू नको, तिचा एखादा फोटो असेल तर पाठव. तेव्हा ठीक आहे असं मोनिका म्हणते आणि विक्रमला पुन्हा पुन्हा श्यामलीबद्दल सांगून फोन ठेवते. तर विक्रमचा जो माणूस असतो तो विक्रमला विचारतो, आता मी जातो आणि माझ्या कामाला लागतो, ती मुलगी जिथे दिसेल ना तिथून मी तिला उचलतो आणि इकडे घेऊन येतो. त्यावेळी विक्रम म्हणतो, थांब जरा, काम बदललं आहे. तो श्यामलीचा फोटो त्याला दाखवतो आणि म्हणतो, काम तेच आहे परंतु फक्त व्यक्ती बदलली आहे. या बाईला उचलायचं, सिटी हॉस्पिटलच्या पाठीमागे तुला कुठेही ते भेटेल. आता 1 तासाच्या आतमध्ये तिला गाडीने उडवायचं, जर तिने काही ऐकलं नाही तर. तेव्हा ठीक आहे असं तो माणूस म्हणतो आणि लगेच आपल्या कामाला लागतो. इकडे स्वरा ही सगुणाला घेऊन ज्या ठिकाणी वैदेहीला अगोदर किडनॅप केलेलं असतं ना त्या ठिकाणी येते आणि तेथे आल्यानंतर त्या दोघीही दबक्या पावलांनीच आतमध्ये जातात. वैदेही कुठे दिसतीये का हे पाहत असतात, पण आता ज्या ठिकाणी वैदेहीला किडनॅप करून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी वैदेही नसते. त्यामुळे सगुणा विचारते, इथेच होती ना वैदेही? मग आता स्वरा म्हणते, हो इथेच होती, पण आता कुठे गेली काय माहीत. तर तेथे एक काकू येते आणि विचारते, काय काय हवंय तुम्हाला, भाड्याने ही रूम पाहिजे का? तेव्हा सगुणा आणि स्वरा या दोघीही खूपच घाबरतात. दुसरीकडे सिटी हॉस्पिटलच्या पाठीमागे आता विक्रमचा तो माणूस आलेला असतो. त्याने अगोदरच एका माणसाला मोठ्या ट्रकमध्ये बसवलेलं असतं आणि गाडीचा स्टार्टर ऑन करायला सांगितलेला असतो. त्याचबरोबर श्यामलीचा फोटो देखील दाखवलेला असतो आणि ती बाई आल्याबरोबर तिला उडवायचं असं सांगतो. तेव्हा ठीक आहे असं तो माणूस म्हणतो आणि फोन ठेवतो. तेवढ्यातच आता श्यामली रिक्षातून तेथे खाली उतरते. त्यानंतर श्यामली आता मागे पाहत असते मल्हार आला की नाही. त्यावेळी आता एक गाडी तिला दिसते, तेव्हा ती म्हणते की आला आहे असं वाटतंय मल्हार कामत, अंड देणारी कोंबडी आली आहे असं वाटतंय. तेव्हा कोंबडी नाही कोंबडा म्हणायचं याला, कोंबडी तर गेली आता, पण आता हा कोंबडा आलाय असं श्यामली आता स्वतःशीच म्हणत हसत असते. मल्हारची गाडी आता तेथे येते आणि श्यामलीने सांगितलेल्या पत्त्यावर आता तेथे थांबते. तेथे थांबल्यानंतर तो इकडे तिकडे पाहतो पण त्याला कुणीच दिसत नाही. श्यामली मात्र झाडाच्या आड असते आणि तेथेच लपून बसते. त्यानंतर मल्हार आता श्यामलीला कॉल करतो आणि विचारतो की तुम्ही कुठे आहात.
त्यावेळी मी इथेच आहे, मी आले तुमच्याजवळ असं म्हणून आता ती लगेच आपल्या तोंडावर स्कार्फ बांधते आणि लगेच मल्हारजवळ जाते. तेथे गेल्यानंतर मल्हारच्या पाठीवर थाप मारत मल्हार कामत मी आले आहे असं म्हणते. आता मल्हारला आश्चर्याचा धक्का बसतो, कारण ती आपला चेहरा लपवतच तेथे आलेली असते. आता जो विक्रमचा माणूस असतो तो म्हणतो, ही तर दुसरी कोणीतरीच बाई आहे, आता काय म्हणावं बरं, मला तर काही कळतच नाही. तो झाडाच्या आडून सगळं काही आता पाहत असतो आणि त्यांचं बोलणं ऐकू लागतो. इकडे मल्हार श्यामलाला विचारतो, तुम्ही कोण? हे पहा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी अजिबात पोलिसांना किंवा घरच्यांना कुणालाच घेऊन आलेलो नाही आहे. आता माझी स्वरा कुठे आहे सांगा. त्यावेळी श्यामली म्हणते, हो मी सगळं काही सांगणार आहे, पण अजूनही माझ्या खात्यावर 50 लाख आले नाही. आता मल्हारला आश्चर्याचा धक्का बसतो. तो म्हणतो, एवढे 50 लाख? मग आता ती म्हणते, हो अहो माझ्याकडे एवढं मोठं सिक्रेट आहे ना, तुम्ही 50 लाख काय 1 कोटी मला द्याल, कारण माझ्याकडे खूप मोठं सिक्रेट आहे. तो म्हणतो, थांबा हा, मी हा आवाज कुठेतरी ऐकलेला दिसतोय असं म्हणून तो तिला चेहऱ्यावरचं तो स्कार्फ काढायला सांगतो, परंतु श्यामली ऐकत नाही, ती जरा घाबरलेली असते. म्हणतो, तुम्ही काढता की नाही चेहऱ्यावरचं ते कापड? मग आता श्यामली अजिबात काढायला तयार नसते. तो माणूस मात्र त्या झाडाच्या आडून सगळं काही प्रकार पाहत असतो. त्यावेळी आता मल्हार स्वतःच तिच्या चेहऱ्यावरचा तो स्कार्फ काढतो आणि म्हणतो, मामी तुम्ही, असं म्हणून त्याला आता खूप राग येतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये विजय आता रागातच मोनिकाला विचारतो, काय गं मोनिका, पिहू म्हणतीये ते खरं आहे का? त्यावेळी आता काय खरं आहे असं आता मोनिका विचारते. तर आता मल्हार म्हणतो, काही नाही, ती म्हणाली की मल्हारला एका बाईचा फोन आला होता आणि तो तिला भेटायला गेला आहे. त्यावेळी आता मोनिका म्हणते, हो खरं आहे. दुसरीकडे आता श्यामली ही तेथून पळून चाललेली असते. तेवढ्यातच आता विक्रमचा जो माणूस असतो तो ट्रक घेऊन पुढे येतो आणि पुढे आल्यानंतर श्यामलीला उडवणार तोच आता श्यामली मल्हारला धक्का देते, तर मल्हार आता खाली पडतो. पण मल्हार आता कसाबसा उठतो आणि त्याला समजतं की श्यामलीचा जीव धोक्यात आहे, म्हणूनच तो आता पुढे जातो, श्यामलीला जोरात ढकलून देतो, तिचा जीव वाचवतो आणि स्वतःच गाडीला जोरात जाऊन धडकतो. त्यामुळे तो आता लगेच बेशुद्ध होतो. तर श्यामली आता त्याच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.